नमस्कार नमस्कार A T B update चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. तर तुमच्या खात्यात जो तिसऱ्या हप्त्याचे पैसे आहेत ते कधीपर्यंत जमा होतील याबद्दल आपण अपडेट जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे अजून काही महत्त्वाचे अपडेट आज रोजी आलेले आहेत लाडकी बहीण संदर्भात, ते अपडेट पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. माहिती खूप दमदार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा एवढीच रिक्वेस्ट तुम्हाला करतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण जरी बघितला ना तेव्हाच तुम्हाला माहिती समजणार आहे. चला, काय महत्त्वाचे अपडेट आहे, तुमच्या खात्यात पैसे कधी जमा होणार आहेत याबद्दल नीटपणे समजून घ्या. महत्त्वाचं पहिले सूचना तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत, त्या सूचना काय आहेत, सूचना काय आहेत त्या सूचना पहिले समजून घ्या. सूचना सूचना असं आहेत की तुम्ही तुमचं बँकेचं डी बी टी एनेबल करा, पटापट डी बी टी एनेबल करा, त्यानंतर आधार लिंक करा बँकेला. कारण काय होणार आहे, तुमचे पैसे आता पडणार आहेत. पैसे पडल्यानंतर काही महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत, काही महिलांच्या खात्यात पैसे येणार नाहीत. पैसे जरी ज्या बँकेत येणार नाहीत, सर्व अप्रुव्हल आहे, सर्व झालेलं आहे, जरी पैसे तरी पण आले नाहीत तर त्यासाठी तुम्ही जिम्मेदार असाल, कारण तुम्ही तुमचं बँक खात्याचं डी बी टी एनेबल केलं नसेल, आधार लिंक केलेलं नसेल. त्यामुळे आता वेळ असेल तर तुम्ही करून टाका ते तेवढं बँकेत जाऊन. तुम्हाला ई के वाय सी नावाचा फॉर्म भरावा लागतो, बँकेत जाऊन तो जमा करावा लागतो. एक दोन घंट्यात लगेच डी बी टी एनेबल होऊन जातं. मग तुम्ही तुमच्या खात्यातून अंगठा देऊन पैसे काढू शकता, म्हणजे ते आधार लिंक झालेलं असतं, त्यामुळे अंगठ्यावरतीच तुम्ही ग्राहक केंद्रावरती जाऊन तुम्ही पैसे काढू शकता लाडकी बहीणचे. ओके, त्यामुळे डी बी टी एनेबल असणं खूप गरजेचं आहे. महत्त्वाचं, ladki bahini yojana ही योजना फार महत्त्वाची आहे. या योजनेचे दोन टप्प्याचे पैसे पहिले अगोदर आलेले आहेत, तीन हजार रुपये आले होते, पंधराशे पंधराशे जुलै आणि ऑगस्टचे. त्यानंतर अनेक महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. काही जणांचे फॉर्म हे मंजूर झाले ऑगस्टमध्ये, म्हणजे जवळपास एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होते त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आता ऑगस्ट महिन्यात ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना पैसे भेटतील आणि सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना पैसे भेटतील. महत्त्वाचं, तुमचं जरी सर्व ओके असेल तर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात पाहायला मिळणार आहेत. आता पैसे कधी येणार ही माहिती देखील आपण समजून घेणार आहोत, ती माहिती पहिले समजून घ्या. हे बघा, अनेक तारखा सांगण्यात आला, तर आता तुम्हाला ही दोन तारीख देण्यात आल्या आहेत, सतरा एकोणवीस या तारखेदरम्यान पैसे तुमच्या खात्यात पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत सतरा आणि एकोणीस तारखेला. जवळपास सतरा तारखेच्या सकाळीच पैसे तुम्हाला यायला सुरुवात होऊन जाणार आहे. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही अपडेट येत आहेत. रोज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला मी अपडेट पण देत आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि काही महिलांच्या खात्यात जरी पैसे नाही आले तर तुम्हाला लगेचच डी बी टी एनेबल करून घ्यायचं आहे, आधार लिंक बँकेत जाऊन करून घ्यायचं आहे, मग तेव्हा तुम्हाला ते पैसे काढता येतील. ओके.
तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात मोठी अपडेट आलेली होती, त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तसेच अजून काही महत्त्वाची माहिती किंवा अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण ते आता आदेश अंगणवाडी सेविकाकडे देण्यात आले आहेत फॉर्म भरण्याचे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन फॉर्म भरू शकता. ओके, काही टेन्शन नाही ना आता? हो, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला ते कमेंट्समध्ये सांगून द्या, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देतो. काही प्रश्न असेल तर शंभर टक्के सांगा बरं मला, मग त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. हे आपलं नवीन चॅनल आहे ए टी बी अपडेट. सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये काही जर नवीन अपडेट असेल तर ते अपडेट तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.